भिवंडी महानगरपालिकेचे प्रशासकीय नवनियुक्त आयुक्त अनमोल सागर यांचे भिवंडी पश्चिमच्या भाजपचे आमदार महेश चौगुले यांनी भेट घेऊन भिवंडी शहरात स्वागत केले. त्याचबरोबर शहरातील विविध समस्यांबाबत व शहरात रखडलेल्या विकास कामांबाबत सखोल चर्चा केली. त्याचबरोबर शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत इमारती व रस्ते रुंदीकरणामध्ये येणाऱ्या अनेक समस्या दूर करण्यात यावा व त्याचबरोबर येणाऱ्या रमजान महिन्यामध्ये शहरामध्ये स्वच्छता व व्यवस्था योग्यरित्या करावे या भेटीदरम्यान चर्चा करण्यात आली. आमदार महेश चौगुले यांच्यासोबत भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्याम अग्रवाल व अशोक जैन व अनेक मान्यवरांनी विविध समस्या सोडवण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती.
काय सांगाल, आज आयुक्तांची तुम्ही भेट घेतली आहे, कुठल्या प्रश्नावर भेट घेतली, काय सांगाल ते?
आपल्या शहरात नवीन आयुक्त आले म्हणून त्यांना भेट घेतली, त्यांचे स्वागत केले, कारण का आपल्या शहरात पहिल्यांदाच आल्यात आणि सगळ्यांना इच्छा आहे की ते पुढे चांगलं काम करतील, कारण का चांगले ऑफिसर आहेत. तर त्यात मग आपले काय काय अडचणी आहेत शहराच्या, त्या अडचणी सांगण्यात आल्या. आणि ज्याच्या पहिले जे अधिकारी होते, काही अधिकारी भ्रष्ट अधिकारी, त्यांच्याबद्दल पण सांगण्यात आलं. जोपर्यंत ते अधिकारी लोकांना त्रास देत राहतील तोपर्यंत काय शहर सुधारणार नाही. तर त्याच्यासाठी त्या अधिकाऱ्यांविषयी पण कारवाई करायला सांगितली. आणि रोड वायडिंग आहे, रोड वायडिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शहर सुधरत नाही. तर रोड वायडिंगवर विषय झाली, एक चांगली चर्चा झाली, त्यांनी आश्वासन दिले. पुढे रमजान सुरू होतो, त्यासाठी साफसफाईवर चर्चा झाली, सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या, दोन्ही टाईम साफसफाई करतील ते, हे सगळं म्हणजे त्यांनी ठरवलेलं आहे. चांगले विचार त्यांचे चांगले आहेत, पण पुढे काय करतात त्याच्यात अजून आता येणाऱ्या काळात आपल्याला समजेल. पण त्यांच्या बोलण्यावरून असं वाटते का त्यांची पण इच्छा आहे का भिवंडी चांगली सुधारावी म्हणून ते प्रयत्न करतील हे आम्हाला पण वाटतं.